खेळत असताना अचानक अंगणात लावण्यात आलेला लोखंडी गेट एका चिमुकल्याच्या डोक्यावर पडल्याने उपचारादरम्यान चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना कांद्रीमाईन परिसरात पंधरा मेला सकाळी घडली. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार तालुका रामटेक अंतर्गत कांद्रीमाईन येथील रहिवासी विशाल मसराम यांचा तीन वर्षाचा मुलगा रोशित विशाल मसराम हा घराजवळील दीपक गणेश कठोते यांच्या घराच्या अंगणात आपल्या तीन मित्रांसोबत खेळत होता. त्या अंगणातील लोखंडी गेट पूर्णपणे बंदिस्त नसल्याने हा तीन वर्षाचा चिमुकला गेटजवळ गेला असता अचानक त्याच्या अंगावर भला मोठा लोखंडी गेट पडला. यात त्याच्या डोक्याला जबर मार लागला. परिसरातील लोकांनी चिमुकल्याच्या अंगावरील गेट उचलून त्याला प्राथमिक आरोग्य केंद्र मनसर येथे नेले. मात्र डोक्याला जबर मार लागून जास्त रक्तस्राव झाल्याने त्याचा प्राथमिक उपचारादरम्यान मृत्यू झाला. चिमुकल्याच्या अशा एकाएकी निघून गेल्याने त्याच्या आई वडील व कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, रामटेक.